नमस्कार मित्रांनो, माझे नाव योगेश आणि आपण पाहत आहात आपला यूट्यूब चॅनेल. आपले व्हिडिओ पूर्ण पहा, त्यामुळे मला अजून नवनवीन व्हिडिओ टाकायला आवडेल आणि तुम्हाला खूप शिकायला मिळेल. आता आपण व्हिडिओ सुरू करूया. कर्माची विभागणी चांगल्या आणि वाईट कर्मांमध्ये केली जाऊ शकते. चांगले कर्म हे इतरांसाठी दाखवलेल्या दयाळू वृत्तीचे परिणाम आहे, तर वाईट कर्म हे जाणूनबुजून इतरांना दिलेल्या त्रासाचे परिणाम आहे. जर तुमच्या कार्यामुळे अनंतकाळ वेदना, दुःख आणि त्रास झाला असेल तर ते अधर्मी किंवा विनाशकारी, नकारात्मक मानले जातात. जर तुमच्या कार्यामुळे आनंद झाला असेल तर ते सकारात्मक आणि सद्गुण मानले जातात. कर्माचे मानसशास्त्र मुळात असे आहे की चांगल्या हेतूने वागले तर आनंद मिळेल, आपण वाईट हेतूने वागल्यास समस्या येतील. चांगले कर्म कधीकधी असे प्रसंग घडवून आणते की जे लोक कर्मावर विश्वास ठेवत नाहीत ते देखील असा विचार करतात की चांगल्या कर्मामुळे चांगले परिणाम होतात. कर्म ही अशी एक गोष्ट आहे जी तुम्ही स्वतः करता आणि त्याचे चांगले वाईट फळ भोगता. ते तुम्ही इतरांना वाटू शकत नाही. तुमचा भार हलका करण्यासाठी ते तुम्हालाच भोगून संपवायचे आहे.